नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आणखीन एका छानशा मस्तशा ब्लॉगमध्ये. तर आज मैत्रिणीसोबत नाश्ता करायला गेलो होतो, तर सगळ्यांनी मश्करी मश्करीमध्ये म्हटले चला आज तुझ्यातर्फे पार्टी. तर म्हटलं चला माझ्यातर्फे नाश्त्याची पार्टी होती. तर आम्ही सगळी मजाक मस्ती करत होतो. म्हटलं चला तुम्हाला पण थोडासा व्हिडिओमध्ये दाखवावं. तर आम्ही खूप धमाल मस्ती केली. आता पुढे बघा, आम्ही नंतर मी प्रीतीच्यासाठी तयारी केली, कारण प्रीती लगेच जाणार होती रविवारी दोन दिवसांनी. तर आम्ही इथं दहा बारा जणी आलो होतो. सगळ्यांनी मिळून मस्त असा नाश्ता केला. उडीद वडा, कोणी मिसळ, कोणी काय कोणी काय, असं सगळ्यांनी आम्ही नाश्ता केला. मग आम्ही गेलो घरी. नंतर मी दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्वयंपाकाची तयारी केली. मग स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर प्रीती जाणार आहे म्हणून म्हटलं चला काहीतरी मस्त असं गोडधोड तिच्या आवडीचं बनवावं म्हटलं, म्हणून थोड्याशा करंज शंकरपाळ्या आणि करंज्या तर नेहमी आपल्या असतातच, पण शंकरपाळ्या आणि लाडू बनवले होते. तर चला बघूया मी कसे लाडू बनवलेत ते. फोटो पण काढायचा. आज मी प्रीती जाणार आहे म्हणून शंकरपाळी, बुंदीचे लाडू. आज नाही जाणार प्रीती, उद्या सकाळी जाणार आहे. गाजराचा हलवा सगळं असं बनवायचंय, तिला काय द्यायचं. उद्या पुरणाच्या पोळ्या. बोलायचं नाही.
तुझी समोर बोलत होती मला ना काही कसं.
आता प्रीती चालली, तिचं आवरले.
बाय.
साडेसहा वाजल्या. मी चालले तिला सोडायला तिच्या बॅगी.
अरे
काय झालं?
कुत्रा सोडून.
आले असेल बघ टॅक्सी. तिकडे कुठे चालले? थांबा की, इथे येईल की. इथे येणार आहे का?